नमस्कार. वारंवार फिशर, मूळव्याध किंवा भगंदर किंवा गुदगत आजारांचा त्रास होतोय. उपचार करूनही पुन्हा पुन्हा त्रास उद्भवतोय. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पचनाचा त्रास. पोट व्यवस्थित नसेल, अपचन, पोट फुगणं, मलावष्टंभ. पोटाच्या आजारात सुधारणा झाली तर मूळव्याध, फिशर पुन्हा होणार नाही. चला तर मी सांगतो 7 आयुर्वेदिक टिप्स ज्याने तुमचं पचन व्यवस्थित होईल आणि फिशर, मूळव्याध या गोष्टी कमी होईल. सकाळी लवकर उठून गाईचं तूप अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये टाकून जर पिलं, पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर अजीर्ण, अपचन किंवा आधीच आहार पचला नसेल तर अशा वेळी हलका आहार घ्या किंवा लंघन करा किंवा उपवासच करा. फायबरयुक्त पदार्थ जसे की ज्वारी, फळभाज्या, फळं, पालेभाज्या, काकडी, गाजर, बीट यांचं प्रमाण आहारामध्ये वाढवून द्या. आठवड्यातून एकदा खाण्यामध्ये सुरणकंद याची भाजी करून खा. हा फिशर किंवा मूळव्याध उपचारासाठी सर्वश्रेष्ठ सांगितला आहे. दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी प्या. जेवणानंतर लगेच पाणी न पिता अर्धा पाऊण तासानंतरच पाणी प्या. आहारामध्ये मैदा, जंक फूड, फास्ट फूड, तळलेले बेकरी पदार्थ हे आहारातून पूर्णतः वर्ज्य करा. मलावष्टंभाचा त्रास होत असेल तर रोज रात्री त्रिफळा चूर्ण 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा टाकून किंवा 1 चमचा टाकून रोज रात्री पिलं तर मलावष्टंभ कमी होऊन गुदमार्गावरचा प्रेशर कमी होतो. पोटाचं आरोग्य सुधारून पुढे फिशर किंवा मूळव्याध होण्याचा धोका कमी होतो. हे उपाय अवलंबून पचनशक्ती वाढवा आणि मूळव्याध, फिशरचा त्रास कायमचा कमी करा. ही रील सेव्ह करा आणि अशा त्रासातून सुटका हवी असेल तर हे सर्व उपाय नक्कीच पहा.